साहेब कर की आपण ते ह्याचा विषय झाला ना बुवा हो चक्कीचा ते शेतकरी परत आता धाराशिवला मागच्या पाच दिवसापासून कुशन करते क्रिएटर ऑफिस समोर बरं दादा त्यात काय झालंय त्यांनी जे स्थानिक गुंड आहेत तिथले यांना सारखं त्रास देतात किंवा स्थानिक गुंड त्यांना धमकी देतात त्यांची नावं दिली आहेत त्यांच्यावर कारवाई करा ही एक मागणी आहे आणि शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना जास्त ना काही शेतकऱ्यांना कमी अशा पद्धतीनं मागेच दिला आहे याबाबत त्यांचं उपोषण पाचवा दिवस झालं आहे इथं जिल्हाधिकारी ठाकूर साहेब पण परवा येऊन गेले त्यांनी पण कंपनीवाल्यांना बोलवलं होतं आपल्या सुशित ठाकूर साहेब त्यांनी पण कंपनीवाल्यांना बोलवलं होतं ते म्हणजे आम्ही उद्या यादी देऊ आता ते पंधरा पंधरा दिवस यादी मागायचं अग्रीमेंटची डुप्लिकेट अग्रीमेंट करणं बाकी सगळ्या गोष्टी करणं ते जे निवेदन दिलं त्याची कॉपी मला व्हॉट्सअप का हो करतो करतो साहेब निवेदन करतो आणि माझं एवढंच म्हणणं आहे साहेब त्यांनी एका कंपनीनं इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरची परमिशन न घेता लाईन चार्ज केलेली आहे मग शेतकऱ्यांना आपण नियम दाखवतो तर मग कंपनी असं इलीगल कसं काम करू शकते बरोबर बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर हे क्षेत्रकरणाच्या जगा प्रतिदिन देतंना देतो पणarla त्यांना एकदा बोला आपण सर सर काय झालंय माहिती का या कंपनीने एवढा फ्रॉडपणा केला की नाही गावामध्ये लोकल गुंड नेमलेले त्यांनी लोकल सांगितलं कैलाश पाटील साहेबांना त्यांनी सांगितलं त्यांनी प्रश्न पण मांडला होता त्यांचं بیاवेस ठीक आहे आम्ही तुमचं आमचं निवेदन पूर्ण देतो साहेब तुम्हाला हो साहेब वाशीला वाशीला आम्ही दिवस दिवस उपोषण खूप हल्ला आमच्यावर तो आणि आता बसून पण साहे कोणी ऐकायला पण तयार नाहीये मी काढतो काहीतरी मार्ग हे शेतकऱ्यांचा अन्याय फक्त थोडंसं महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद